हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे पावसाने खूपच धुमाकूळ घातलेला आहे. म्हणजे बऱ्याच भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होत आहे आणि ढगफुटी पाऊस सुद्धा होत आहे.
आज पण पुन्हा होणार आहे पाऊस होणार शेतकऱ्यांना, आज एकोणीस तारीख आहे.
हो का? आजपास आज बी सुद्धा होणार आहे नाही का?
हो.
तर सर, आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे समजा?
आज का?
हं?
आज पूर्व विदर्भाकडून सुरुवात करू.
हो.
चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, पुन्हा नांदेड जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, त्याच्यानंतर तिकडं परतवाडा, बेतूल, मध्य प्रदेश बेतूल, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा,
हं. हो. हो. हं. हं. हो.
हिंगोली, वाशिम, परभणी, नांदेड, लातूर,
हं, हं. हां.
जालना, बीड, संभाजीनगर, त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, जळगाव जामोद, चाळीसगाव तालुका, त्याच्यानंतर रावेर तिकडला ते भागात ते भाग, त्याच्यानंतर अहिल्यानगर, त्याच्यानंतर आता पुण्याकडे देखील आज पाऊस सुरू होणार आहे.
हो. हां, हां.
चालू झाला असेल एखादं, चालूच असेल पुणे, हो सुरू झाला असेल पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि कोकणपट्टी आणि मुंबईला जरा जास्त पडणार आहे.
हो. हो, सकाळी. हं. हो, हो. बरोबर आहे. हो. हो का, मुंबईला? हां, हां.
मुंबई आणि पुणे कोकणात जरा जास्त राहणार आहे, इगतपुरी तिकडं.
हो का? हां, हां, हां.
हां,
तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच बऱ्याच भागामध्ये पाऊससुद्धा सकाळी चालू झालेला आहे आणि आमच्या भागात सुद्धा पाऊस आहे. परंतु सर, आता पावसाला शेतकरी कंटाळलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांचे बरेच मेसेज असे येत आहे मला सर, की शेतक आम्ही सर पावसाला कंटाळलेला आहे. तर पाऊस कधी बंद होणार समजा?
मग शेतकऱ्याला सांगा. हॅलो,
हां, बोला ना सर.
आज आहे एकोणीस तारीख,
हो, बरोबर आहे.
तर काही काही ठिकाणी काय होईल समजा एकोणीस तारखेला ना,
हं.
आज देखील दुपारून थोडं ऊन पडेल बघा.
आज दुपारून. हां. आणि
आणि पुन्हा काय होईल, लगेच संध्याकाळच्या परत पाऊस येईल.
हो का? आणि त्यानंतर सर?
उगा थोडं आता म्हणजे आता थोडं थोडं उगा दिसल्यासारखं सूर्य दिसेल आता फक्त, म्हणजे आता थोडं दिसेल म्हणजे झावळ झावळ असं, आणि लगेच पुन्हा काय होईल, लगेच मग दुपारच्या नंतर परत पावसाला सुरुवात होईल.
हो, हो, हो. हो. हां, हां, हां.
पण आज पुन्हा पाऊस परत येणार आहे, तिकडूनच येणार आहे विदर्भातून, पूर्व विदर्भ.
हो का? मग सर पूर्णपणे समजा उघडीप कधी भेटणार समजा फवारणी वगैरे आता फळी आपल्या शेता शेतात हाणासाठी?
उद्याच्याला थोडं ऊन पडणार आहे, पण उद्या देखील थोडं काय होणार, विखुरलेलं स्वरूपात पाऊस पडणार. पण चांगलं ऊन काय होईल एकवीस तारखेला,
हो का? हां. एकवीस तारखेला चांगलं सूर्यदर्शन.
मग पावसाचा जो जोरच होईल, सूर्यदर्शनच होईल.
हो का?
हो,
पण सर, इतर तज्ञाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की बुवा परत पाऊस येणार आहे, म्हणजे एक सप्टेंबर किंवा पंचवीस सव्वीस तारखेपासून.
सव्वीसला तर मी आपण म्हणलोच ना, पण ते काय होणार, फक्त ते विदर्भाकडेच राहणार.
हो. हो का? बाकी मग इतरत्र राहणार नाही.
ते कोणता सव्वीसला जे येणार आहे समजा
हो, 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 हां.
ते याच्याकडे राहणार आहे. तुम्हाला ते पण सांगतो कुठं पडणार आहे सव्वीसचा.
हं.
वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा,
हां. हां.
त्यानंतर गोंदिया, इकडं अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ,
हं. हं.
त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, परभणी एक राहील, त्याच्यात जालना घेईल, त्याच्यानंतर इकडे बुलढाणा घेईल आणि त्याच्यानंतर असं अहिल्यानगर कडत, संभाजीनगर कडत, जळगाव, धुळे, नंदुरबार तिकडे असा.
हो. हां. हां, हां, हां.
आणि पुन्हा काय होईल मग नंतर इकडल्या भागामध्ये ह्या पट्ट्यातच पाऊस पडेल. कोणता आणखीन एकदा सांगतो, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगरचा काही भाग म्हणजे अहिल्यानगरचा उत्तरेकडचा भाग, कोपरगाव तिकडचा, आणि त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, संभाजीनगर, जालना जिल्हा, बुलढाणा जिल्हा, परभणी, आणि त्याच्यानंतर इकडं अकोला, वाशिम, हिंगोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर हे पट्टा राहणार.
हो. हं, हं. हां, हां. हां. हो. हो. हं. हां.
आणि इकडं असं ना लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, इकडं बीड जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, पश्चिम महाराष्ट्रात मग तिकडं सूर्यदर्शन करणार आहे.
हां. हं. हो का?
म्हणजे तिकडे एवढा नाही जोर राहणार त्याचा.
हां, हां, हां. आणि सर तुम्ही यापूर्वी जायकवाडी धरणाबद्दल सांगितलं होतं आणि ते शंभर टक्के मागेच झालेलं आहे आणि तुम्ही सांगता जे जे सांगता तुम्ही ते शंभर टक्के खरंच होतं. आता सर इतर धरणाची कंडिशन सुद्धा तुम्ही मागच्या वेळेस सांगितली होती, परंतु एकदा शेतकऱ्यांना तुम्ही परत सांगावी.
हो ना. मी काय म्हणलो होतो की विदर्भातले सगळे धरण भरण,
हो.
पुसदचं तहान भागवणारं पूस धरण भरण भरलं का नाही?
हो, हो.
मी काय म्हणलो विदर्भातले सगळे धरणं भरणार, ते पूस ते पूस धरण भरलं, खडकपूर्णा भरलं, त्यानंतर आणखीन तिकडले ते ते बऱ्याच धरणाचं पाणी हे सोडलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो. हो. हो, बरोबर आहे.
जायकवाडी भरलं, सिद्धेश्वर भरलं, त्याचं पाणी सोडलं.
हो. हो.
इकडलं शिवना नदीवरचे दोन तीन प्रकल्प भरले.
हां.
जळगाव जिल्ह्यातले तिकडं देखील ना पारोळ्याकडे खूप पाऊस पडला, तिकडले बरेच भरले धरणं.
हो.
आणि सांगायचं झालं तर जवळपास हे झालं. पुन्हा इथलं बीड जिल्ह्यातलं परळी पसलं ते नाव काय हां ते देखील भरलं.
हो.
ते शिरसाळच्या वरी, त्या शिरसाळ्याच्या वरी आहे तिकडे परळीच्या तिथे ते भरलं.
हां, हां. हो.
मांजरा धरण भरण म्हणलं ते मांजरा भरलं.
हो.
मग जवळपास सगळे धरणं भरले. पुन्हा इकडच्या नांदेडकडलं ते नांदेडचं देखील भरलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, जवळपास सगळे धरणं भरले. तर आमचं सेलू तालुक्यातलं दुधना धरण ते बी भरलं, त्याचं पाणी सोडलं.
हो, हो. आणि हो, हो, हो. आणि सर एक एका रेकॉर्डिंगमध्ये मी असं ऐकलेलं आहे, की बुवा तुम्ही शेतकऱ्यांना काही मदत करणार आहात, समजा ते पीक विम्याच्या कंपन्यांना काहीतरी सांगण्याचं हे करता तुम्ही, तर त्याबद्दल काय सांगता सर?
आणि ते पीक विम्याच्या बद्दल ना,
हो हो.
त्याचं ते काय होतं त्याचे पॉईंट आहे ते मी काय करतो आता ते घरी वही राहिली त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, सगळं डिटेल सांगतो.
बरं बरं बरं.
म्हणजे हो कसं हे करायचं, समजा क्लेम कसा करायचा त्याच्याबद्दल सगळं नंतर सांगतो तुम्हाला डिटेल.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
ते सगळे पॉईंट आहेत सगळे.
हां हां हां.
हो
बरं बरं. The okay, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
चालतंय. शेतकऱ्याला म्हणा आता ना आणखीन दोन दिवस, आज आणि उद्या दिवस,
समजा आज आणि उद्या दिवस शेतकऱ्यांना पाऊस आहे.
एकोणीस वीस पाऊस आहे.
हं.
परवा दिवशीला पावसाचा जोर ओसरणार आहे.
हो.
परवा दिवशी सूर्यदर्शन होईल.
हो.
पण काय होतंय माहिती आहे का, पाऊस जर उघडला ना समजा उद्या उद्यापर्यंत आहे ना, परवा दिवशी उघडल्याच्या नंतर काय असतंय, दुपार असं कडक ऊन पडतंय आणि स्थानिक वातावरणासारखं काय होतं, अर्ध्या तासाचा दहा वीस मिनिटाचा पाऊस पडतोय.
हं, हं. हं. बरोबर आहे. हो, समजा पाऊस उघडल्यास नंतर बी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.
नाही ते पडत असते ते स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं ते पाऊस पडतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि सव्वीस पासून परत पाऊस आहे.
पाऊस सव्वीसपासून पुन्हा पूर्व विदर्भाकडे.
तर शेतकऱ्यांनी ते चार दिवसामध्ये कामे उरकावल्या पाहिजे. समजा फवारणी वगैरे ज्यांना काही करायचं आहे तर ते चार दिवसामध्ये त्यांनी करायला.
आता एकदा सगळ्यात सोपं एक तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याला हे कोणी सांगत नाही, सुपर फॉस्फेट फेकून घ्या म्हणा.
नाही. हो.
जिथं पाणी साचलंय तिथं, म्हणजे एकवीस बावीस तारखेला म्हणजे काय होतंय, शेतातलं पाणी निचारल्याच्या नंतर समजा पाणी वाहत असताना टाकू नका म्हणा.
हो. हां. हां, हां.
पाणी समजा एकवीसला पाणी सगळं स्थिर थांबलं की ते त्यावेळेस फेका.
बरोबर आहे.
आहे तर ते खत बी गळत आहे, तुमच्या सोयाबीनला उतार येते, कापसाला जोर राहते चांगला. त्यांच्यानंतर जे पीक असेल ना ते एकदम टाईट राहते, मरत नाही काय नाही, हिरवगारपणा येते त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. आणि सर तुम्ही सांगितलं ते शेतकऱ्यांनी करायलाच पाहिजे, पण मी बी एक शेतकरी आहे, तर मला थोडंसं शेतकऱ्यांना सांगायचं होतं या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून. तर काही शेतक तर त्या शेतकऱ्यांनी समजा त्यांच्या शेतामध्ये जर विहीर असेल तर त्या विहिरीचा उपसा करा.
हो ना.
त्यामुळे ज्या तुमचं चिबडीतलं किंवा तुमच्या वावरात पाणी साचलेलं आहे त्याचा एकदम निचरा होणार, म्हणजे तुमच्या शेतात पाणी थांबणार नाही. तर शेतकऱ्यांनी माझ्या माध्यमातून करायला पाहिजे. आणि सरांनी जे सांगितलं तुमच्या शेतात ज्यावेळेस एकदम कमी पाण्याचा साठा असला तर तुम्ही दाणेदार किंवा सुपर फॉस्फेट हे फेकू शकता. बरोबर ना सर?
हो, सुपर फॉस्फेट.
हो हो.
त्यांना काय होते माहिती आहे का, लगेच पाणी आटून जातं, जमीन भुसभुशीत राहते, पीक लय जोरात येते.
हो.
पुन्हा हे पीक तर येतेच येते, पुन्हा पुढच्या पिकाला प्लस करते ते.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
हा तुम्ही बघा, मी फेकलेलं आहे बघा, तुम्हाला दाखवतो आता. आज करणार व्हिडिओ त्याच्यातून सोयाबीन त्या दिवशी दाखवले आपल्या सोयाबीनचा.
हो का? बरं बरं सर, व्हिडिओ काढला तर मला पाठवून द्या, मी याच्यामध्ये ॲड करून टाकीन त्याला मग.
चालतंय.
हो हो हो. धन्यवाद सर.